हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी अजून पण 2-3 ब्लाऊज शिवले होते, तर तेच तुमच्यावर शेअर करणार आहे. तर एक ब्लाऊज त्यातला लगेच दिला आहे कस्टमरला, कारण तो जायचा आहे पुण्याला ब्लाऊज, त्याच्यामुळे त्यांनी एक माझ्याकडे शिवायला टाकण्यासाठी शिवला आहे की जेणेकरून त्यांना कसं वाटतं. त्याच्यानंतर मला दुसरा ब्लाऊज शिवायचे, तर तो अर्जंट होता, त्याच्यामुळे तो दिलेला आहे, तो दिला लगेच मी शिवून. तर इथे बघा, हा वेल्वेटमध्ये हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, तोच मी तुमच्या शेअर करते. हे बघा, वेल्वेटमध्ये आस्तीनला हे वर्क आलेलं आहे. पूर्ण गोल गळा, कटोरी ब्लाऊज. त्याच्यानंतर पाठीमागे बघा वेल्वेट ब्लाऊज, हा बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे, गोल गळाच डायरेक्ट. आणि हे बघा, तर हे बघा स्लीव्हजला आपण डिझाईन आली त्याच्यामुळे हे घेतलेले आहे. एकच नंबर ब्लाऊज झालेला आहे, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तुम्ही कटोरी सुद्धा याची पाहू शकता. तर बघा, ह्याची कटोरी खूप सुंदर अशी आलेली आहे. तर बघू शकता, हा बघा कटोरीचा ब्लाऊज खूप सुंदर असा फिनिशिंगमध्ये आलेला आहे, जवळून दाखवतो. तर हा ब्लाऊज शिवलेला तुम्हाला कसा वाटला हा नक्की मला कमेंट करून सांगा. तर याची शिलाई 200 रुपये आहे. अस्तर याचं मला याला अस्तर मी आणून लावलेला आहे आणि शिलाई 200 रुपये आहे. तर त्याच्यानंतर हा एक प्रिन्स कटोरी शिवलेला आहे, हा साडीवरचा आहे. ह्याची साडी तुम्हाला दाखवते मी कशी ती, एकदम डिझायनर साडी, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. हे बघा, पाठीमागे लेस नॉड आणि ह्याला सगळं वर्क आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे वर्क असंच ठेवले, कारण हे वर्क जर काढून टाकलं आणि ह्याला डिझाईन वगैरे केली तर याचा शो जातो. अशा साड्यांचा अगोदर आपण आहे असाच ब्लाऊज त्यांनी दिलेला असतो, आपल्याला फक्त स्टिच करायचा असतो. तर हा पूर्णतः प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी 300 रुपये घेणार आहे आणि साडीचं पिको फॉलचं 70 रुपये. तर याच्या स्लीव्ज एल्बोपर्यंत करायचे होते, पण कापड न पुरल्यामुळे ही डिझाईन आल्यामुळे आपण याची शॉर्ट शिवलेली आहे. त्याच्यानंतर ही पण पाहू शकता, एकदम शॉर्ट स्लीव्ज आहे ह्याची सुद्धा, साधारणतः 4.5 ते 5 इंच बाही असेल ही. तर बघा, हे खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर मला तर आवडलं, तुम्हाला आवडलं की मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याला पण आपण हे लेस आणि नॉट हे वापरलेलं आहे. त्याच्यानंतर याला इथे गोट मग तुम्हाला दाखवते. याला इथे असं कोट बसून लेस लावलेली आहे त्याच्यावर, तर याच्यामुळे ह्या ब्लाऊजची फिनिशिंग जास्त वाढलेली आहे. तर अशा तुम्ही ट्राय करू शकता ब्लाऊजवर, जेणेकरून ब्लाऊजचा आणखी लुक येईल. तर इथे सुद्धा बघा आपण हे बसवलेला आयता गोट जो भेटतो रेडीमेड गोट तोच लावलेला आहे. त्याच्यानंतर प्रिन्स कट आहे हा ब्लाऊज. तर याच्यानंतर माझ्याकडे 4 टकचा आलता, त्याची एल्बोपर्यंत स्लीव्ज होत्या. आणि आता बघा ते वर्कला हे असं गुलाबी कसा आहे लाल वर्कचा, तर असाच वर्क थ्रेडमध्ये आलेला, पण थोडासा सिल्कमध्ये आलेला कापड होतं ते वेल्वेटमध्ये, तर तो शिवून दिलेला आहे मी. सेम असाच गोल गळा नॉड वगैरे. आणि त्याची शिलाई तर 200 रुपयेच आहे, कारण 4 टक्स आहे. 4 टक्स आणि कटोरी ही सेमच शिलाई रेट घेते मी, फक्त प्रिन्स कट असेल आणि ही असेल तर त्याची शिलाई थोडी जास्त होते. तर असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जी साडी म्हणतात तर ती साडी दाखवते मी. तर इथे बघा ही फॉल पिको केलेली साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे, दाखवते बघा. हे बघा खूप सुंदर अशी ही साडी आहे, तर मला तर आवडली बघा, खूप सुंदर साडी आहे. यातला पिको फॉल केलेला आहे, त्याच्यामुळे याची घडी नाही उलगडत मी. तर ही साडी आहे ती एकदम अशी स्टोन चमचम करते त्याचे. तर याचे साडी आणि ब्लाऊज ही एका कस्टमरचं आहे, ती 1 तारखेची ऑर्डर आहे, ती कंप्लीट झाली आहे आता. आणि माझ्याकडे दुसरे ब्लाऊज आहेत, ते कटिंग वगैरे करून मी स्टिच करायला घेणार आहे. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.